चला, आज आपण एका अशा रहस्याचा शोध घेऊया जे कित्येक शतकांपासून महाराष्ट्राच्या इतिहासाच्या पानांमध्ये दडलेलं आहे. ते रहस्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हरवलेला खजिना. आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा काय काय गुपितं दडवून बसल्या असतील नाही? याच पर्वतरांगांमध्ये आजही एक गोष्ट शोधली जाते, एक अशी संपत्ती जिची कहाणी पिढ्यानपिढ्या ऐकवली जातीये. कधी विचार केलाय की सह्याद्रीच्या त्या खोल दऱ्या आणि अंधाऱ्या गुहांमध्ये नक्की काय लपलं असेल? असं कोणतं रहस्य आहे जे अजूनही आपल्यासमोर आलेलं नाहीये? असं म्हटलं जातं की हे रहस्य म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर खुद छत्रपती शिवाजी महाराजांचा तो प्रसिद्ध पण कधीच न सापडलेला खजिना आहे. पण यातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तो खजिना आजही खरंच अस्तित्वात आहे का, की फक्त एक गोष्ट, एक दंतकथा बनून राहिलाय? आता हा खजिना नेमका होता कसा हे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात डोकावून बघावं लागेल. कारण हा केवळ सोनं चांदीचा ढिगारा नव्हता, यामागे एक खूप मोठा उद्देश होता. हा खजिना म्हणजे नुसती दौलत नव्हती, नाही, तो होता स्वराज्याचं इंधन. म्हणजे काय, तर याच खजिन्याच्या जीवावर स्वराज्याचं सैन्य उभं राहायचं, गडकिल्ले बांधले जायचे, अख्ख्या स्वराज्याचा गाळा चालवला जायचा. म्हणजे विचार करा, एका स्वतंत्र राज्याच्या स्वप्नाला बळ देणारं एक प्रकारे इंजिन होतं. मग या खजिन्यात होतं तरी काय? अहो, सोनं, चांदी, हिरे, मोती हे तर होतंच, पण त्यासोबतच काही इतके अमूल्य ग्रंथ आणि दस्तऐवज होते की त्यांची आजच्या काळात किंमत करणं अशक्यच आहे. आणि हे सगळं इतक्या गुप्तपणे जमा केलं होतं ना की महाराजांचे अगदी विश्वासू मावळे रात्रीच्या अंधारात त्या अवघड डोंगररांगांमधून पेटाऱ्याचे पेटारे भरून हा खजिना इकडून तिकडे न्यायचे. सगळा मामला अत्यंत गुप्त. पण मग प्रश्न उरतोच की इतका मोठा खजिना गेला कुठे? कुठे लपवला गेला असेल तो? ह्याबद्दल इतिहासात अनेक तर्कवितर्क लावले जातात. इतिहासातल्या नोंदी सांगतात की मुघल, मग इंग्रज आणि नंतर पेशव्यांच्या काळात जी काही उलथापालथ झाली त्या धामधुमीत या खजिन्याचा मागुमुसच लागला नाही. तो जणू काही हवेतच विरून गेला. आता याबद्दल ना दोन मोठ्या थिअरीज सांगितल्या जातात. पहिली की हा खजिना रायगडाच्या पोटात कुठल्या तरी गुप्त बोगद्यांमध्ये लपवलाय आणि दुसरी शक्यता की तो सिंहगडावरच्या एका गुहेत एका प्रचंड मोठ्या दगडाखाली दडलेला आहे. पण या सगळ्यात एक अशी विचित्र गोष्ट सांगितली जाते की अंगावर काटा येतो. असं म्हणतात की महाराजांच्या मृत्यूनंतर एक अनोळखी मावळा अचानक रायगडावर आला, त्याने खजिन्याच्या काही पेट्या उचलल्या आणि तो जसा आला तसा गायब झाला.
कोण होता तो, कुठून आला, कोणालाच काही कळलं नाही. ही तर झाली इतिहासातली गोष्ट. पण गंमत म्हणजे आजही जे लोक या खजिन्याच्या शोधात जातात ना, त्यांना काहीतरी विचित्र आणि अनाकलनीय अनुभवांना सामोरं जावं लागतं. मोठे मोठे इतिहासकार, ट्रेजर हंटर्स आणि स्थानिक वाटाडे आजही हा शोध घेत आहेत. पण अनेकदा त्यांच्यासोबत अशा काही घटना घडतात ज्याचं कुठलंच लॉजिकल स्पष्टीकरण देता येत नाही. आणि हे अडथळे म्हणजे काही साधेसुधे नाहीत. विचार करा, कुणी एका दुर्गम वाटेने जात आहे आणि अचानक त्यांच्या वाटेत मोठे दगड कोसळू लागतात किंवा त्यांची दिशाभूल होते, ते तासनतास एकाच जागी फिरत राहतात. एवढंच नाही, त्यांचे मोबाईल, जीपीएस सारखे आधुनिक डिव्हाइस अचानक बंद पडतात. असं वाटतं जणू काहीतरी अदृश्य शक्ती त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतीये. या सगळ्या विचित्र घटनांमधनं एक विचार मनात येतो, कदाचित या खजिन्याचा उद्देशच काहीतरी वेगळा आहे. तो लोभासाठी नाहीये, तो इतिहासासाठी आहे. एक खूप छान वाक्य आहे, काही खजिने हे इतिहासासाठी असतात, स्वार्थासाठी नव्हे. आणि हे वाक्य या रहस्याला अगदी तंतोतंत लागू होतं. कदाचित कदाचित हा खजिना मुद्दामच लपून बसलाय आणि तो आजही त्याचं मूळ काम करतोय, स्वराज्याच्या आत्म्याचं रक्षण करण्याचं. पण तरीही एक प्रश्न आपल्या मनात राहतोच. जर जर तो खजिना आजही तिथे असेल तर तो कुठे असेल, कोणाची वाट बघत असेल? याचं उत्तर आजही त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये कुठेतरी दडलेलं आहे.